हारून गेलोय मी. <laughs> होय, मी हारलोय. किती प्रयत्न केले, किती वेळा धडपडलो, पण यश काही हाती लागलंच नाही. माझी मेहनत कमी पडते का? का माझ्या नशिबातच नाही हे यश? सकाळी लवकर उठायचं ठरवतो, पण झोपूनच राहतो. उद्यापासून नक्की असं स्वतःलाच सांगतो, पण तो उद्या कधीच येत नाही. <laughs> पुस्तक उघडतो, पण शब्दही डोक्यात शिरत नाही. दिवसामागे दिवस सरकताय आणि मी तिथेच थांबलोय. मी हरलोय. घरच्यांना वाटतं मी अभ्यास करतोय. मित्रही म्हणतात, तू <laughs> नक्कीच यशस्वी होशील, पण मला माहिती आहे मी अजूनही खरी सुरुवात केलेलीच नाहीये. किती वेळा मित्रा, किती वेळा स्वतःला शब्द दिलाय आजपासून बदलायचंय, पण बदललो का? नाही. माझा वेळ निघून जातोय, स्वप्न धूसर होत आहेत आणि मी असहाय्य झालोय. कधी कधी वाटतं सोडून द्यावं सगळं, हार मानावं. हार मानणं खूप सोपं आहे ना. अपयशासाठी परिस्थितीला, लोकांना, वेळेला दोष द्यायला काहीच नाही लागत. पण खरं सांगू का, ही फक्त पळवाट आहे. थांब मित्रा. जर आज IPS अधिकारी, IAS अधिकारी, डॉक्टर, वैज्ञानिक हे सुद्धा हेच म्हणाले असते ना, तर त्यांनीही हार मानली असती तर ते लोक आहेत ना, तिथे पोचले असते का? एकदा नक्कीच विचार कर. IPS Vinay Tiwari, एक लहानशा गावातला मुलगा, घरात वीज नव्हती, अभ्यासासाठी योग्य जागा नव्हती. पहिल्याच प्रयत्नात त्याला अपयश आलं, पण तो थांबला नाही. रोज 10 ते 12 तास अभ्यास केला आणि अखेर IPS अधिकारी बनला. फक्त तोच नाही मित्रा, IAS Anuradha Pal, तिला सुद्धा आपल्या परिस्थितीवर मात करून यशस्वी झाली. संधी नव्हती, अडचणी हजार होत्या, पण तिच्या स्वप्नावर आणि मेहनतीवर तिचा विश्वास होता. अरे मग तूच का थांबतोयस? का थांबतोयस मित्रा? एक अपयश आलं, दोन अपयश आली म्हणून थांबायचं असतं का रे? आज मी स्वतःला विचारतोय, माझं ध्येय काय आहे, माझं स्वप्न काय आहे, मी का लढतोय? माझ्या घरच्यांसाठी, माझ्या भविष्यासाठी, का फक्त समाजाला दाखवण्यासाठी? माझं ध्येय माझं आहे, ते गाठण्यासाठी मीच मेहनत करायला हवी. कोणीही येऊन मला यश नाही देणार, ते फक्त आणि फक्त माझ्या मेहनतीतूनच मिळणार आहे. आतापर्यंत किती वेळा ठरवलं, पण एकदाच ठरवलं आणि खरंच पाळलं तर काय होऊ शकतं? 8 तास अभ्यास करणं कठीण वाटतंय तुला, पण जेव्हा स्वप्न मोठं असतं ना मित्रा, तेव्हा झोप आपोआपच कमी होते, तेव्हा थकवा आपसूक उडून जातो.
फक्त एकदा ठरव मित्रा आणि बघ, आयुष्य तुझं नक्कीच बदलणार. आणि हा छोटासा व्हिडिओ होता, हा व्हिडिओ नाही, हा अलर्ट मेसेज आहे त्या विद्यार्थ्यांना जे नेहमीच अभ्यासाचा कंटाळा करतात आणि अभ्यासाचं नाव काढलं तरी त्यांच्या अंगावर काटा येतो, झोप येते त्यांच्यासाठी. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा तुमच्या मित्रांना आणि त्या प्रत्येक गरजू विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा. जास्तीत जास्त लाईक्स येऊ द्या आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला काळजी घ्या. आम्ही RJ Deva Dream मराठीतून तुमच्या ड्रीम्सला आणि तुम्हाला सपोर्ट करतो. Wish you all the very best.